नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या top Marathi XYZ YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मटण खाल्ल्यानंतर ह्या चुका करणं टाळल्या पाहिजे. मित्रांनो, नेमक्या कोणत्या चुका करणं टाळल्या पाहिजेत याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की या जगामध्ये दोन प्रकारच्या व्यक्ती असतात, एक म्हणजे शाकाहारी आणि दुसरी म्हणजे मांसाहारी. तुम्ही जर मांसाहारी असाल आणि तुमच्या जेवणामध्ये मटणाचा समावेश असेल तर अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला टाळल्या पाहिजेत, म्हणजे की त्या मटणासोबत तुम्हाला काही गोष्टी खाणं टाळलं पाहिजे. तसं पाहिलं तर मित्रांनो, मटण खाण्याचे भरपूर फायदे असतात. ज्या लोकांना कॅल्शियमची गरज भासते किंवा लोह कमी असते अशा लोकांनी मटण हे नक्की खाल्ले पाहिजे, यामुळे त्यांचे हाडे मजबूत होऊ शकतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते अशा लोकांना डॉक्टर मटण खाण्याचा सल्ला आवर्जून देत असतात. पण मित्रांनो, मटण खाल्ल्यावर किंवा खायच्या आधी हे पदार्थ खाऊ नये, कारण याचे परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतात, म्हणून हे पदार्थ खाऊ नये. तर मित्रांनो, कोणकोणते पदार्थ आहेत ते आपण मटण खाल्ल्याच्या नंतर किंवा खाण्याच्या आधी खाऊ नयेत याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, त्यामध्ये पहिला पदार्थ म्हणजे मध. मध हा पदार्थ खाऊ नये, कारण मधामध्ये जे घटक आढळतात त्या घटकांचा जर मटणाबरोबर मिश्रण झाले तर त्यातून जे विषारी पदार्थ निर्माण होतो त्याचा थेट परिणाम आपल्या हृदयावर, आपल्या किडनीवर किंवा आपल्या अंतर्भागावर होतो. तो थेट शरीरावर गंभीर परिणाम करते, म्हणून मटणासोबत मध हे कधीच खाऊ नये. त्यानंतर दुसरा पदार्थ आहे दूध. दूध हा पदार्थ हे मटण खाल्ल्यानंतर खाऊ नये, पण दही हे मटणाबरोबर खाऊ शकता, पण चुकूनही दूध खाणे चालणार नाही, कारण दुधामध्ये अँटीबायोटिक गुणधर्म आढळतात. जेव्हा याचा आणि मटणाचा एकत्र संपर्क येतो तेव्हा एवढे भयानक परिणाम होतात की तुम्ही याची कल्पनाही करू शकत नाही. म्हणून दूध मटण खाण्याच्या आधी किंवा खाल्ल्यानंतर अजिबात घेऊ नये. मित्रांनो, आजकाल बऱ्याच लोकांना अंगावरती कोड फुटण्याचे प्रकार घडतो. याचे कारण हे दोन्ही विषम पदार्थ एकत्र येण्याचा परिणाम असतो. म्हणजे मटण आणि दूध एकत्र आल्याच्या नंतर आपल्या अंगावर कोड हे फुटू शकते, कारण मटण पचायला कमीत कमी 12 तास कालावधी लागतो. तसेच काही लोकांना जेवणानंतर काही चुकीच्या सवयी असतात, त्यामध्ये प्रामुख्याने जेवण केल्यानंतर चहा पिण्याची सवय लागलेली असते. हे पण मित्रांनो अत्यंत चुकीची सवय आहे, कारण यामुळे गॅस अपचनाचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे जेवण झाल्यावर चहा पिणे सुद्धा टाळला पाहिजे, कारण आपण चहामध्ये दूध वापरत असतो. तसेच मांसाहार केल्यावर सिगरेट घेणे सुद्धा हानिकारक होऊ शकते, कारण इतर वेळी जेव्हा याचे वाईट परिणाम होतात त्याच्या कितीतरी पट जेवण झाल्यानंतर सिगारेट घेतल्यावर होते. म्हणून सिगारेट जेवण झाल्यानंतर, मटण खाल्ल्यानंतर अजिबात घेऊ नये. मित्रांनो, जेवण झाल्यानंतर लगेच झोपणे हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहे. जे लोक जेवण झाल्या झाल्या झोपतात त्या लोकांना अपचनाचा त्रास जाणवतो, तसेच शरीरात जळजळ होते, पित्ताचा त्रास खूपच वाढतो. मटण खाल्ल्यावर लगेच झोपण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, कारण त्यात खूप मसाले असतो आणि ते खूप तिखट पण असते, त्यामुळे किमान अर्धा तास तरी झोपू नये.
मित्रांनो, तुम्ही जर अर्धा तास किंवा एका तासाच्या नंतर झोपले तर तुम्हाला तुमच्या शरीरात अपचनाचा किंवा जळजळ पित्ताचा त्रास हा जाणवणार नाही. तर मित्रांनो, हे काही चुका आहेत जे तुम्ही मटण खाण्याच्या आधी आणि मटण खाल्ल्याच्या नंतर अजिबात करू नये, म्हणजे की तुम्ही हे पदार्थ खाऊ नये. मित्रांनो, हे जर तुम्ही सावधगिरी बाळगली तर तुम्हाला तुमच्या आरोग्यावर काहीही विपरीत परिणाम होणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.